नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर बघा, घट विसर्जन कधी करायचं आहे, त्या दिवशीचा नक्की शुभ मुहूर्त काय आहे आणि घट विसर्जन कधी करायचं, दसऱ्याला की नवमीला करायचं, आणि घट विसर्जन आहे तर ते पण आपल्याला शुभ मुहूर्तावरच करायचं आहे. कारण आपण घटस्थापना शुभ मुहूर्तावर केली ना तर घट विसर्जन जे आहे तर ते आपल्याला शुभ मुहूर्तावरच करायचं असतं, राहू काळामध्ये अजिबात करायचं नाही. तर घट कसा विसर्जन करायचा, कोणी करायचा, कधी करायचा ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला घट विसर्जन करायचं आहे. विसर्जन करताना काही चुका टाळायच्या आहेत, कारण बघा आपण नऊ दिवस एवढी छान सेवा केली आहे, दुर्गा सप्तशतीचे पाठ केले, देवी आईची भरपूर सेवा केली, तर त्यामुळे आपल्याला घट विसर्जनाच्या वेळेस संपूर्ण नियमांनीच करायचं आहे. काही चुका टाळायच्या आहेत. यासोबतच बऱ्याचशा कमेंट पण येतात की नक्की काय करायचं, उपवास वगैरे कधी सोडायचा, तर भरपूर ताईंच्या मनामध्ये उपवास कधी करायचा याबद्दल प्रश्न असेल, तर याचीच माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता, जेणेकरून की तुम्हाला सर्व माहिती मिळेल. नवरात्रीचे नऊ दिवस संपायला आले आणि आपण सगळे मिळून सेवा करतोय. घरोघरी महिलांनी घटस्थापना केली, अखंड दिवा लावलेला आहे, दुर्गा सप्तशतीचं पठण चाललेलं आहे, देवी आईचे स्तोत्र मंत्र सगळे आपण म्हणत आहोत. आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घटाची म्हणजे कळशाची स्थापना केली होती, तर त्या दिवसाला आपण घटस्थापना म्हणतो. आणि त्या घटामध्ये आपण मातीमध्ये विविध बिया पेरल्या होत्या आणि ते घट त्याला आपण धन म्हणतो. त्या बियांपासून जे काही उगवलेलं आहे ते धन आहे. जितकं छान धन उगवलं तेवढं आपल्या घराची भरभराट होत असते. तर असं म्हटलं जातं की शेवटच्या दिवशी या घटाचा आपल्याला उत-, उत्थापन म्हणजेच विसर्जन करायचं असतं. तर त्याबद्दलचंच बऱ्याचशा शंका प्रश्न जे आहेत तर ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. तर सगळ्यात पहिलं बघा, घट विसर्जनाचा दोन हजार पंचवीसचा शुभमुहूर्त काय आहे. तर बघा, घट विसर्जन हे शुभमुहूर्तावरच करायचं. कोणाकडे घटाचं विसर्जन हे नवमीला केलं जातं, कोणाकडे दसऱ्याला केलं जातं. पण शास्त्रशुद्ध पद्धतीने विधिलिखित जे आहे ते तसं असं आहे की घटाचं विसर्जन आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच करायचं असतं, कारण नवमीचा दिवस पण नवरात्रीतलाच असतो. मग नवमीचा संपूर्ण दिवस घट तसाच ठेवून दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला दुपारी नैवेद्य दाखवल्यानंतर घटाचं विसर्जन करायचं असतं, कळशाचे विसर्जन करायचं असतं. तर प्रत्येकाकडे थोडीफार वेगळी पद्धत असते, गावोगावी वेगवेगळी परंपरा राहते, परंतु शास्त्रानुसार जे आहे तेच मी तुम्हाला नियम सांगत आहे. शक्यतो घटाचं विसर्जन किंवा जे काही तुम्ही उपवास वगैरे सोडणार आहात, जे काही तुम्ही पारायण सगळं काही करताय त्याची सांगता आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच करायची असते. तर काहींकडे नवमीला केलं जातं, तर तुम्ही बघा तुमच्याकडे तसा नियम असेल तर नक्कीच त्या नियमाचं तुम्ही पालन करा.
परंतु शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि नियमाने दसऱ्याच्या दिवशी घटाचं विसर्जन केलं जातं. तर दोन ऑक्टोबर गुरुवारी आपल्याला घटाचे विसर्जन करायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे शुभमुहूर्त हा दोन ऑक्टो दोन ऑक्टोबरला गुरुवारी सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांपासून ते आठ वाजून चोपन्न मिनिटापर्यंत आहे. यासोबतच तुम्ही दुपारी बारा वाजच्या आतमध्ये म्हणजे बारा वाजता त्या दिवशी दसरा पण असतो, आपण पुरणपोळीचा नैवे नैवेद्य दाखवू शकतो. नैवेद्य दाखवल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून आपण दसऱ्याच्या दिवशी जो काही नैवेद्य करणार आहे तो बारा वाजेच्या वा बारा वाजेपर्यंत दाखवून बारा वाजेच्या आत आपल्याला घट हलवायचा असतो. तर बघा, दोन ऑक्टोबरला गुरुवारी सकाळी राहू काळ हा पावणे दोन वाजता म्हणजे साधारणतः एक वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून राहू काळ सुरू होतोय, तर तो तीन वाजून बारा मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे सा तर सव्वा तीनपर्यंत राहुकाळ आहे. तर या राहुकाळामध्ये आपल्याला घटाचं विसर्जन करायचं नाही. तुम्ही पहाटेपासून दुपारी बारा वाजेच्या आत घटाचं विसर्जन करू शकतात. त्यातल्या त्यात जो शुभमुहूर्त आहे तो सकाळी साडेनऊ वाजून साडेनऊ वाजल्यापासून सॉरी त्यातली त्यात सकाळी सहा साडेसहा वाजेपासून आठ वाजून चोपन्न मिनिटापर्यंत या वेळेमध्ये तुम्ही घट जे आहे ते हलवू शकतात. तर दुसरी गोष्ट म्हणजे घटाचं विसर्जन आपल्याला कसं करायचं, तर आपल्याला अगदी व्यवस्थित नियमांनी करायचं. घट हलवताना कळशाचं विसर्जन करताना काही चुका झाल्या तर देवी आई आपल्यावर नाराज होऊ शकते. म्हणून जसं आपण स्थापना छान नियमांनी केली, नऊ दिवसाच्या नियमांनी पूजा केली, तसंच विसर्जन करताना काही चुका करायच्या आणि नियमांचे करायचे, तर सगळ्यात पहिलं आपल्याला त्याचं पालन करायचं आहे. तर त्या दिवशी अर्थातच दसरा सकाळी लवकर उठायचं, त्यानंतर आपली देवपूजा वगैरे आटपून घ्यायची, पुरणाच्या आरत्या करायच्या असतात. आरत्याबद्दल बरेचसे माहिती भेटलेली आहेत. तर बघा, चण्याची डाळ शिजवल्यानंतर त्याच्यात गूळ मिक्स करायचा आहे आणि छान गाळून घ्यायचं. ते पुरण जे आहे ताटामध्ये थापायचं, त्यामध्ये एकवीस आपल्याला असे होल करायचे आहे आणि त्यामध्ये तुपाच्या फुलवात जे आहेत ते लावायचे आहे आणि ते एकवीस दिवे जे आहेत ते पेटवून आपल्याला आरती करायची असते घटाची. किंवा तुमच्या घरामध्ये देवीचा मूर्ती फोटो टाका असेल तर त्याची आपल्याला आरती करायची असते. यालाच थोडक्यात पुरणाचे दिवे असं म्हणतात. ते दिवे प्रज्वलित करून देवी आईची आरती करायची. देवी आईला प्रार्थना करायची असते, माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर मला क्षमा असू दे, साध्या भोळ्या मनाने मी ही सेवा केली आहे, घटस्थापना केली आहे, कळशेची स्थापना केली आहे. तर नाक घासून आपल्या सगळ्यांनी घरातल्यांनी माफी मागायची आहे, कारण काही चुकलं असेल माफ कर. माणूस काहीतरी छोट्या मोठ्या आपल्याकडून चुका होतातच, तर क्षमा प्रार्थना मागायची. माझ्या घरामध्ये सुख शांती नांदू दे असं आपल्याला देवी आईला सांगायचं. मनापासून जे काही मना मनामध्ये इच्छा आहे ते सांगायचं आहे. घटाचं सगळ्यांनी दर्शन घ्यायचं. आता दुसरी गोष्ट म्हणजे घटाचं विसर्जन योग्य पद्धतीनेच करायचं आहे. घोट को घट कोणी हलवायचा, तर बघा विसर्जन घरातील कर्ता पुरुष जो असतो त्यांनी केलेलं अतिउत्तम असतं. घरामध्ये बघा काहीचे काहींचे मिस्टर बाहेर वगैरे असतात, पुरुष जो आहे तो कामानिमित्त बाहेरगावी राहतात, तर घरातला करता पुरुष नसेल तर तुम्ही घरातली मुलगी म्हणा किंवा स्त्री मुलं हे सुद्धा करू शकतात. पुरुष नसेल तर घरातल्या मुलांनी केलं तरी पण चालेल, स्त्रीने किंवा मुलीने केलं तरी पण चालेल. विसर्जन करताना सर्वात आधी ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विचे हा मंत्र उच्चारत आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. हा मंत्र आपल्या तोंडाने म्हणत राहायचा आहे आणि करताना घट हलवताना सगळ्यात पहिले घट जो आहे तो उत्तर दिशेला थोडासा हलवायचा, म्हणजे दिशा जी आहे ही माझ्या घराची दिशा म्हणजेच घट जो आहे तो थोडासा आपल्याला असा उत्तर दिशेला सरकवायचा असतो, तर याला घट हलवणं असं म्हणतात. आणि त्यानंतर मग तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर आपल्याला घट जो आहे तर तो उत्तर दिशेला हलवायचा आहे. मग थोड्या वेळाने बाकीच्या गोष्टी तुम्ही आवरल्या तरी चालेल. कळशावरचा नारळ आपल्याला हळूवारपणे उचलायचा आहे, म्हणजे पुरुषाने जर उचलला तर तेच नारळ उचलून ते स्त्रीकडे मुलीकडे वगैरे द्यायचं आहे. त्यानंतर ते नारळ जे आहे ते आपण देवी आईचा प्रसाद म्हणून खाऊ शकतो. त्यातल्या त्यात ज्या काही गोष्टी आहे पूजेतल्या त्या आपण वापरू शकतो. त्यानंतर आंब्याच्या पानाने ते आंब्याचं पान घ्यायचं, कळशातलं पाणी जे आहे ते घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे, कारण की ते पाणी खूप पवित्र पाणी असतं. नऊ दिवस आपण घट बसवले होते आणि देवी आईचं रूप त्यात उतरलेलं असतं, त्यामुळे हे पाणी खूप पवित्र असतं. कलशामध्ये आंब्याचे पानं किंवा दुर्वा एखादी आपल्याला जे देवाचं पान असतं ते बुडवून संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यामुळे घरामध्ये समृद्धी येते, संपत्ती येते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते, निगेटिव्हिटी ही निघून जाते. तर कळशातलं पाणी तुम्ही स्वयंपाक करताना तुम्ही शिंपडू शकता, सगळीकडे मुख्य दरवाजावर शिंपडायचं आहे. ते फक्त पाणी तुम्हाला टॉयलेट बाथरूमकडे शिंपडायचं नाही. जास्तीत जास्त टॉयलेट बाथरूमकडे तुम्हाला पाणी शिंपडायचं नाही, जास्तीत जास्त तुम्ही पाणी ते तुळशीला सोडून इतर झाडांना टाकायचं आहे. त्यानंतर कळशातलं एक रुपयाचं नाणं ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवा किंवा देवाऱ्यामध्ये ठेवा किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवू शकतात. बाकी सुपारी वगैरे ते तुम्ही निर्मल्यात टाकू शकता किंवा ते एक रुपयाचं नाणं तुम्ही पर्समध्ये ठेवलं तर धनवृद्धी होते. तिजोरीत ठेवा, देवाऱ्यात ठेवा. तर त्यानंतर दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे मातीचा कलश जो आहे तर तो तुम्ही त्याच्यामध्ये एक झाड लावू शकता किंवा गॅलरीमध्ये तुम्ही त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवू शकता, पक्षी येऊन पाणी पिऊन जातील, तर त्याचा अशा प्रकारे तुम्ही उपयोग करू शकता. यानंतर बघा, अखंड दिवा चालू असेल तर तो स्वतःहून विझवायचा नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. घट दसऱ्याच्या दिवशी घट विसर्जन करणार आहे तर नवमीपासूनच आपल्याला आदल्या दिवसापासूनच थोडंसं तेल कमी टाकणं कमी कमी टाकायचं आहे. परंतु कसं होतं, तेल कमी प कमी पडू पण देऊ नका, दिवा स्वतःहून आपल्याला विझवायचा नसतो. आणि दसऱ्याच्या दिवशी जर पूर्ण दिवस चालून दुसऱ्या दिवशीही दिवा चालू असेल तरीही चालेल, स्वतःहून आपल्याला विझवायचा नाही. तर एक गोष्ट लक्षात नक्की ठेवा की आपल्याला स्वतःहून दिवा विझवायचा नाही, ही चूक अजिबात करू नका. यानंतर दिवा समजा झाल पूर्ण झाल्यानंतर, पूर्ण दिवा विझल्यानंतर त्याची जी काजळी आहे, कापूस उरलेला आहे तो आपल्याला निर्माल्यात टाकायचा आहे. घटाचा नारळ सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा, त्याचा काहीतरी प्रसादाचा गोड तुम्ही पदार्थ करू शकता, सुपारी वगैरे पण खाऊ शकता. त्यानंतर जे मातीचं भांडं आहे ते तुम्ही गॅलरीमध्ये पाणी भरून ठेवू शकता किंवा त्याच्यामध्ये झाड लावू शकता. आणि जे धन उगवलेलं आहे ते थोडंसं धन जे आहे ते आपल्याला सगळ्या देवघरातील देवांना आपल्याला फुलं जसं अर्पण करतो तसं अर्पण करायचं आहे. त्यानंतर थोडंसं धन काढून ठेवायचं आहे. जसं दुर्वा काढतो त्याप्रमाणे थोडं धन काढून ठेवायचं आहे. ते आपल्याला ते दसऱ्या दिवशी संध्याकाळी तळी भरायची असते. कशी तर ते तळी भरायचीच असते, त्यावेळेस आपल्याला हे धन लागतं. तर एक आपल्या कुलदेवतेचा जय जयकार असतो, तळी भरायचीच असते. आपल्या कुळाचा आपण जय जयकार करत असतो आणि ते आपल्यासाठी खूप गरजेचं असतं. थोडं तुम्हाला ते धन बऱ्याचशा ठे स्त्रिया काय के केसामध्ये लावतात, जसं आपण गजरा लावतो तसं ते लावतात. दुर्गा देवीचा तो आशीर्वाद असतो. आपण देवाची सेवा केलेली असते आणि त्याच्यातून दे ते धन उगवलेलं असतं, त्यामुळे ते केसामध्ये वगैरे पण लावलं जातं. प्रत्येक देवाला तुम्हाला अर्पण करायचं. तर यानंतर माळा पण आपण निर्माल्य जे काही निर्माल्य नऊ दिवसामध्ये जमलेलं आहे, ज्या माळा आपण ठेवलेल्या आहेत, जे साठवलेलं आहे निर्माल्य, ते कुठेतरी एका खड्ड्यामध्ये पुरायचं. किंवा शहरामध्ये कसं असतं, निर्माल्य घेण्यासाठी एक सेपरेट गाडी येते, कचऱ्याची गाडी येते, तसंच निर्माल्यासाठी वेगळी गाडी येते. किंवा मंदिरामध्ये बघा जसं कुंड मोठं ठेवलेलं असतं त्याच्यामध्ये पण टाकू शकतो. तर इथे तिथे कुठे टाकून द्यायचं नाही, कोणाचा पाईप वगैरे पडेल असं टाकायचं नाही. त्यानंतर उपवास कधी सोडायचा? उपवास जो आहे तर तुम्हाला नऊ दिवसाचे तुम्ही उपवास करणार आहात तर तो उपवास तुम्हाला दसऱ्या दिवशी सोडायचा आहे. नऊ दिवसाचे तुम्ही उपवास करणार असाल तर ते उपवास जे आहे तर ते दसऱ्याच्या दिवशी घट हलवल्यानंतरच घटाला नैवेद्य दाखवल्यानंतर दुपारी तुम्ही सोडू शकतात. म्हणजे तुम्ही बघा नऊ दिवस संपूर्ण उपवास केले घटस्थापनेपासून तर ते दसऱ्याला सोडले गेले पाहिजे नियमानुसार. तर ते दसऱ्याला सोडले पाहिजे. दुपारी आपण जेव्हा साडेबारा वाजता नैवेद्य दाखवून जेवण करू तेव्हा तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर बघा दोन ऑक्टोंबरला गुरुवारी ठीक दसरा आहे. तर समजा तुम्ही उठता बसता करणारा असाल तर आपण पहिल्या दिवशी उपवास केला, पहिल्या माळेला धरून दुसऱ्या दिवशी सोडला तर तो उपवास उठता बसता असतो. आणि तो डायरेक्ट तुम्ही नवमीला जर उपवास धरून दसऱ्याला सोडतात आणि तुमच्यावर तुम्ही अष्टमीला उपवास धरणार असाल तर तो डायरेक्ट तुम्हाला दशमीला सोडायचा आहे, नवमीला सोडायचा नाही. दसऱ्याच्या दिवशीच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आणि जरी तुम्ही नवमीला उपवास धरला तरीही तुम्हाला दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी सॉरी दसऱ्या दिवशी दुपारीच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. घटाचं विसर्जन केल्यानंतरच तुम्हाला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. आपल्याला देवांची जिथे आपण जागा होती तिथे देवाऱ्यांमध्ये तिथे ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवसांपासून आपल्याला व्यवस्थित देवांची रोज आंघोळ घालायची सुरुवात करायची. असं पण देवघरातल्या देवांची आपण करतच होतो, पण घटी आपण जे मूर्ती टाक ठेवले होते त्या देवांचे त्यांची आंघोळ आपल्याला दसऱ्याच्या दिवशी जर सकाळी लवकर केलं तर त्या दिवशी पण तुम्ही करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी केली तरी पण चालेल. साधी सोप्या पद्धतीने घटस्थापनेची उत्तरपूजा करायची आहे. घटविसर्जन करू शकतात. उपवास कधी सोडायचा ते पण सांगितलेलं आहे. दसऱ्या दिवशीच उपवास सोडायचा, विसर्जन शुभ मुहूर्तावरच करायचं आहे. कृपया करून राहू काळामध्ये करू नका विसर्जन. अखंड दिवा स्वतःहून विझवू नका. शेवटपर्यंत माहिती बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
Yes.